जुन्या पिलो कव्हरला एक फोल्ड करा आणि कमाल बघा. तर new trick ने आपण हे फोल्ड करणार आहोत. आपल्याला इथे कुठेही कटिंग स्टिचिंग करायचं नाही आहे, तर आपल्याला फक्त एक फोल्ड करायचं आहे आणि आपलं ऑर्गनायझर जे आहे ते तयार होणार आहे. तर आपण takau pasun tikau वस्तू जी आहे ती तयार करणार आहोत. तर इथे जे आपण जेव्हा आपण शॉपिंग करतो ऑनलाईन तेव्हा असे बॉक्स जे असतात ते आपल्याकडे कार्डबोर्डचे बॉक्स बरेचसे येत असतात. तर अशा बॉक्सचा आपण इथे वापर करणार आहोत. तर हा बॉक्स जो आहे तो माझ्याकडे ह्या साईजचा आहे, तर तुमच्याकडे यापेक्षा छोटा किंवा मोठा सुद्धा असू शकतो. तर आपल्या पिलो कव्हरच्या मापाचा आपल्याला इथे बॉक्स घ्यायचा आहे किंवा जर तुमच्याकडे यापेक्षा छोटा बॉक्स असेल तर त्याचं folding कसं करायचं तेही मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर असा जो बॉक्स आहे तर त्याचा फ्लॅप जो आहे तो मी इथे कट करून घेणार आहे आणि हा फ्लॅप जो आहे तो आपल्याला लागणार आहे, तर हा फ्लॅप फेकायचा नाही आहे, तर याचासुद्धा आपण इथे वापर करणार आहोत. खूप कमी वेळेत आणि खूप कमी खर्चात, म्हणजे खर्चच नाही आहे त्याला, 0 cost आहे. तर हा फ्लॅप जो आहे तो मी बाजूला ठेवलेला आहे आणि इथे जे आहे तो आपल्याला आता पिलो कवर लागणार आहे. तर इथे जो आहे तो असा हा बॉक्स जो आहे तो खूप कडक आहे, मजबूत आहे, अजिबात तुटणार नाही. तर इथे जो आहे तो मी आता पिलो कवर घेणार आहे आणि पिलो कवरमध्ये आपल्याला जिथे जॉईंट असतात ते जॉईंट जे आहेत ते आपल्या जो ओपन भाग आहे त्याच्यावरती एक आणि जो मागचा भाग आहे त्याच्यावरती आला पाहिजे. असं आपल्याला हा जो बॉक्स आहे तो आपल्याला असा आडवा आतमध्ये घालायचा आहे पिलो कवरच्या आतमध्ये. आणि असा आतमध्ये घातल्यानंतर आपल्याला जो मागचा भाग आहे तो असा थोडासा असा फोल्ड करायचा आहे, त्रिकोण तयार करायचा आहे आपल्याला. असा जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आतमध्ये टाकायचा आहे. जो त्रिकोण तयार झालेला आहे त्याच्या आतमध्ये आपल्याला जो उरलेला कपडा जो आहे फोल्ड केल्यानंतर उरतो तो कपडा तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे सेफ्टी पिन लावायची आहे. तर इथे तुम्ही टाकासुद्धा टाकू शकतात, पण इथे सेफ्टी पिन लावल्यामुळे तुम्हाला हे धुता पण येईल, म्हणजे वॉशेबल आहे, तुम्ही काढून धुवूसुद्धा शकतात नंतर. तर असे मी इथे सेफ्टी पिन लावलेले आहेत दोन. तर त्यानंतर आपल्याला परत आपल्याला जिथे आपला ओपन भाग केलेला होता आपण कार्डबोर्डचा बॉक्सचा, त्या ओपन भागामध्ये असं त्रिकोण करून आपण जो कपडा जो आहे पिलो कव्हरचा तो असा आतमध्ये आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आणि जो एक्स्ट्राचा जो कपडा असतो फोल्ड केल्यानंतर तो जिथे फोल्ड केलेला आहे त्याच्या आतमध्ये आपल्याला कपडा जो आहे तो असा आतमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि खूप सुंदर असं ऑर्गनायझर जे आहे ते तयार होतं. कुठेही आपण स्टिचिंग केलेलं नाही आहे, कुठेही आपण मेजरमेंट घेतलेलं नाही आहे. आणि जो आता आपण फ्लॅप आपण कट केलेला होता तो फ्लॅप आपल्याला इथे आता लागणार आहे. असं फोल्ड करून आपल्याला इथे फ्लॅप जो आहे तो आतमध्ये असा टाकायचा आहे.
आणि आपलं जे ऑर्गनायझर जे आहे ते इथे तयार झालेलं आहे. तर आपण यापेक्षा छोटं कसं बनवायचं तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर बघू शकता किती सॉफ्ट, किती छान असं तयार झालेलं आहे. कुठेही त्याला म्हणजे खूप सुंदर असं तयार झालेलं आहे, फिनिशिंगने हे तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ही trick आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर दुसरं जी folding trick आहे ती बघूयात. इथे मी जे चप्पलचा जो बॉक्स आहे तो मी इथे वापरणार आहे. तर मी ते दुसरा पिलो कवर घेतलेला आहे आणि हा पिलो कवर जो आहे तो ह्या बॉक्सपेक्षा थोडासा मोठा आहे आणि हा बॉक्स जो आहे तो छोटा आहे. तर असं छोटा बॉक्सचं folding कसं करायचं ते आपण इथे बघूयात आता. तर असं टाकल्यानंतर आपल्याला पिलो कवर अशा पद्धतीने टाकायचं आहे. जो जॉईंट आहे तो वरती आला पाहिजे, एक जॉईंट आणि एक खाली आला पाहिजे. सुरुवातीला आतमध्ये जे आहे ते मी असं फोल्ड करून कपडा जो आहे पिलो कवरचा तो असा आतमध्ये त्रिकोण करून टाकून घेणार आहे. आणि इथे जे आहे ते बॅकला आपल्याला अशा पद्धतीने त्रिकोण करून आपण इथे पिनअप करून घेऊया आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे त्रिकोणाच्या अशा आतमध्ये घालून आपण इथे पिनअप करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सेफ्टी पिन इथे लावून घ्यायची आहे. तर इथे एकाऐवजी तुम्हाला 2-3 सुद्धा सेफ्टी पिन इथे लागू शकतात. जर तुमचा बॉक्स छोटा असेल आणि पिलो कवर थोडासा याच्यापेक्षा मोठा असेल तर इथे दोन्ही साईडने मी पिनअप करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे असं त्रिकोण जो आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून आतमध्ये व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. असं टाकल्यानंतर आपण जो फ्लॅप आपण याचा कट केलेला आहे तो आता या आतमध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि खूप पॅक असं हे ऑर्गनायझर तयार होतं. तुम्ही कितीही ओढलं तरी हे निघणार नाही, एवढं पॅक जे आहे ते हे ऑर्गनायझर तयार झालेलं आहे. खूप फिनिशिंगने हे तयार होतं. इथे सुद्धा तुम्ही पिन लावू शकतात, इथे पिनअप करू शकतात. हे वॉशेबल आहे, तुम्ही कधीही काढून धुवू सुद्धा शकतात. खूप सुंदर असं हे ऑर्गनायझर जे आहे ते दोन मी तयार केलेलं आहे.
यामध्ये तुम्ही लहान मुलांचे कपडे ठेवू शकता, टी शर्ट ठेवू शकता, ट्राउझर ठेवू शकतात, जीन्स ठेवू शकतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.